नमस्कार मित्रांनो, ज्ञानसागर मराठी चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. मृत्यू हे जीवनाचे अंतिम सत्य आहे. आपल्या सनातन धर्मात अशी श्रद्धा आहे की जेव्हा शरीराचं निधन होतं तेव्हा आत्मा या जगात दुसऱ्या शरीरात प्रवेश करते. मात्र आपण आयुष्यात संचित केलेलं धन आणि माया याच जगात राहतात. आपण रिकाम्या हाताने या जगात येतो आणि रिकाम्या हातानेच जातो. पण आपल्या सनातन धर्मात असंही मानले जाते की मृत्यूनंतर काही गोष्टी अशा असतात ज्या आत्म्यासोबत जातात. या गोष्टी फक्त आपल्या पुढच्या जन्मातच राहतात असं नाही, तर त्या आपल्या पूर्वजन्माचे संकेतही देतात. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना अशा 5 गोष्टींबद्दल सांगितलं आहे ज्या मृत्यूनंतर आत्म्यासोबत जातात. चला त्या गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊ. एकदा गरुडजी, जे भगवान विष्णूचे परमभक्त आणि वाहन आहेत, आपल्या प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी गेले. त्यांच्या मनात जीवन आणि मृत्यूच्या गूढ रहस्यांबद्दल अनेक प्रश्न उमटत होते. ते अस्वस्थ होते आणि या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक होते. गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांच्या चरणी प्रणाम केला आणि पूर्ण विनम्रतेने म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडे एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे. हा प्रश्न माझ्या मनात पुन्हा पुन्हा येतो आणि यामुळे मला खूप चिंता वाटते. मला हे जाणून घ्यायचं आहे की जेव्हा एखाद्या जीवाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्यासोबत काय जातं, मृत्यूनंतर आत्म्यासोबत कोणकोणत्या गोष्टी जातात. कृपया मला या गूढ रहस्याबद्दल सविस्तर सांगा. गरुडजींची उत्सुकता पाहून भगवान श्रीकृष्ण हलकेसे हसले. त्यांनी पाहिलं की गरुडजींची ही जिज्ञासा सामान्य नाही, तर ती जीवन आणि मृत्यूच्या गहन आध्यात्मिक रहस्यांशी संबंधित आहे. त्यांना माहीत होतं की याचं उत्तर खूप व्यापक आहे आणि ते फक्त तेच देऊ शकतात ज्यांना जीवनाच्या सत्याची उत्तम प्रकारे जाणीव आहे. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींकडे प्रेमाने पाहिलं आणि म्हणाले, हे गरुड, तू खूप महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न विचारला आहेस. मृत्यू हे जीवनाचे अटल सत्य आहे आणि प्रत्येक जीवाला याचा सामना करावा लागतो. पण हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की मृत्यू फक्त शरीराचा होतो, आत्मा अमर असतो. आत्मा कधीच जन्म घेत नाही किंवा मरत नाही. तो फक्त एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. मात्र या प्रक्रियेत काही विशिष्ट गोष्टी आहेत ज्या आत्म्यासोबत जातात. मी आज तुला त्या 5 गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहतात.
गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांचे बोलणे पूर्ण लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाले, हे प्रभू, मी खूप उत्सुक आहे हे जाणून घेण्यासाठी की त्या पाच गोष्टी कोणत्या आहेत. कृपया मला याचं सखोल ज्ञान द्या, जेणेकरून मी या गूढ रहस्याचं आकलन करू शकेल. भगवान श्रीकृष्णांनी गांभीर्याने उत्तर दिलं, हे गरुड, सगळ्यात आधी कामनेबद्दल बोलू. कामना ही पहिली गोष्ट आहे जी माणसाच्या मृत्यूनंतरही त्याच्यासोबत राहते आणि पुढच्या जन्मातही त्याच्यासोबत जाते. कामना ही ती शक्ती आहे जी आत्म्याला नवीन शरीराकडे ओढून नेते. कामना माणसाला नवीन शरीर धारण करण्यासाठी प्रेरित करते. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या सगळ्या इच्छा, त्याच्या सगळ्या लालसा त्याच्यासोबत जातात. या इच्छाच त्याला पुढच्या जन्मात नवीन शरीर प्राप्त करून देतात. गरुडजींनी श्रीकृष्णांच्या बोलण्याचं अधिक सविस्तर आकलन करण्याची इच्छा व्यक्त केली. हे प्रभू, आपण कामनेबद्दल आणखी काही सांगाल का? कसं ही कामना नवीन शरीर प्राप्त करण्यासाठी प्रेरित करते? श्रीकृष्णांनी गरुडजींच्या या जिज्ञासेला समजून घेत उत्तर दिलं, हे गरुड, कामना ही अशी वस्तू आहे जी माणसाच्या मन आणि चित्तात खोलवर रुजलेली असते. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याचे शरीर नष्ट होते, पण त्याच्या कामना, त्याच्या इच्छा जिवंत राहतात. याच इच्छा त्याला पुन्हा जीवनात येण्यासाठी भाग पाडतात. आणि म्हणूनच आपल्या धर्मशास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की मोक्ष प्राप्त करण्यासाठी मृत्यूच्या वेळी सर्व इच्छांचा त्याग करणं आवश्यक आहे. जे लोक आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी आपल्या इच्छांचा त्याग करतात त्यांना वैकुंठ लोकाची प्राप्ती होते, जिथे त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. पण जे लोक आपल्या इच्छांचा त्याग करू शकत नाही ते नवीन शरीरासोबत पुन्हा जन्म घेतात. गरुडजींनी श्रीकृष्णांच्या या गोष्टीवर विचार केला आणि विचारलं, हे प्रभू, याचा अर्थ असा की इच्छा आपल्याला पुनर्जन्माच्या चक्रात बांधून ठेवतात. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींच्या या गोष्टीला मान्यता दिली आणि म्हणाले, बरोबर आहे गरुड, इच्छा या माणसाला या संसाराच्या चक्रव्यूहात बांधून ठेवतात. जोपर्यंत माणूस आपल्या कामनांपासून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याला या संसारात पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि याच कारणामुळे धर्मशास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की आपल्या इच्छांचा त्याग करणं हाच मोक्षाचा मार्ग आहे.
गरुडजींना समजलं की कामना ही एक अतिशय महत्त्वाची आणि गहन गोष्ट आहे जी आत्म्यासोबत जाते. मग त्यांनी भगवान श्रीकृष्णांकडून दुसऱ्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी विचारलं, हे प्रभू, आता आपण मला दुसऱ्या गोष्टीबद्दल सांगा जी मृत्यूनंतरही आत्म्यासोबत जाते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, दुसरी गोष्ट म्हणजे वासना. वासना ही देखील कामनेचाच एक प्रकार आहे, पण ही विशेषतः भौतिक आणि सांसारिक सुखांच्या इच्छेशी संबंधित असते. वासना ही अशी वस्तू आहे ज्याचा शेवट करणं खूप कठीण असतं. मृत्यूच्या जवळ पोहोचलेले लोकही वासनांपासून पूर्णपणे मुक्त होऊ शकत नाही. वासना ही ती शक्ती आहे जी माणसाला भौतिक सुख आणि आनंदाकडे आकर्षित करते. ही संसारातील सुखांची इच्छा आहे जी माणसाला बांधून ठेवते. गरुडजींनी पुन्हा विचारलं, हे प्रभू, असं शक्य आहे का की एखादा माणूस वासनांपासून मुक्त होऊ शकेल आणि जर हो तर कसं? भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिलं, हे गरुड, वासनांपासून मुक्त होणं शक्य आहे, पण हे खूप कठीण आहे. वासनांपासून मुक्त होण्यासाठी मन, बुद्धी आणि आत्म्याचं संपूर्ण शुद्धीकरण आवश्यक आहे. फक्त ध्यान, तपस्या आणि सच्च्या ज्ञानाद्वारेच माणूस वासनांपासून मुक्त होऊ शकतो. याच कारणामुळे अनेक साधू आणि ऋषी आपले जीवन तपस्या आणि साधनेत व्यतीत करतात, जेणेकरून ते वासनांपासून मुक्त होऊ शकतील. गरुडजींनी गहन विचार करून विचारलं, हे प्रभू, वासना सुद्धा पुढच्या जन्मात सोबत जाते का? भगवान श्रीकृष्णांनी डोकं हलवून सांगितलं, होय हे गरुड, वासना देखील आत्म्यासोबत पुढच्या जन्मात जाते. जशा कामना माणसाला नवीन शरीर प्राप्त करण्यासाठी प्रेरित करतात, तशाच वासना त्याला भौतिक सुखांच्या प्राप्तीसाठी प्रेरित करतात. जेव्हा माणसाची वासना अपुरी राहते, तेव्हा तो तिला पुढच्या जन्मात पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो. आणि याच कारणामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात वासनांपासून दूर राहण्याचं शिक्षण दिलं जातं. आता गरुडजींनी तिसऱ्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी विचारलं, हे प्रभू, आता आपण मला तिसऱ्या गोष्टीबद्दल सांगा जी आत्म्यासोबत जाते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, तिसरी गोष्ट म्हणजे कर्म. कर्म माणसाच्या जीवनाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. माणूस आपल्या जीवनात जे काही कर्म करतो ते त्याच्यासोबत जातं, मग ते चांगले असोत किंवा वाईट. माणसाच्या सोबत मृत्यूनंतरही कर्म राहतात. कर्मच माणसाच्या पुढच्या जन्माची दिशा ठरवतात.
जर माणसाने आपल्या आयुष्यात पुण्यकर्म केले असतील तर त्याला पुढच्या जन्मात सुख आणि शांती मिळते. पण जर त्याने पाप कर्म केले असतील तर त्याला नरकाचा सामना करावा लागतो. गरुडजींनी विचारलं, हे प्रभू, कर्माची गती इतकी शक्तिशाली आहे का की ती आपल्याला पुढच्या जन्मातही प्रभावित करते? भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिलं, होय हे गरुड, कर्माची गती अत्यंत शक्तिशाली आहे. आपल्या जीवनात जे कर्म करतो त्याच्यावर आपला पुढचा जन्म अवलंबून असतो. याच कारणामुळे आपल्याला नेहमी चांगले कर्म करायला हवे, जेणेकरून आपलं भविष्य उज्ज्वल असेल. कर्माची गती अशी असते की ती 7 जन्मांपर्यंत आपला पाठपुरावा सोडत नाही. गरुडजींनी गांभीर्याने श्रीकृष्णांच्या गोष्टी ऐकल्या आणि चौथ्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी म्हटलं, हे प्रभू, आता आपण मला चौथ्या गोष्टीबद्दल सांगा जी आत्म्यासोबत जाते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, चौथी गोष्ट म्हणजे कर्ज. कर्ज हा असा बोजा आहे जो माणसासोबत मृत्यूनंतरही राहतो. जर कुणी कर्ज घेतलं असेल आणि ते फेडलं नसेल तर ते कर्ज त्याच्या पुढच्या जन्मातही सोबत जातं. गरुडजींना थोडी आश्चर्य वाटले आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांना विचारलं, हे प्रभू, कर्जसुद्धा खरंच ते मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहत का? भगवान श्रीकृष्णांनी मान हलवत उत्तर दिलं, होय हे गरुड, कर्ज ही अशी गोष्ट आहे जी माणसाच्या मृत्यूनंतरही त्याचा पाठ सोडत नाही. कर्जाचा बोजा इतका जड असतो की जर कुणी त्याच्या आयुष्यात घेतलेलं कर्ज फेडलं नसेल तर ते त्याच्या पुढच्या जन्मातही त्याच्या सोबत जातं. गरुडजींनी मोठ्या उत्सुकतेने विचारलं, प्रभू, आपण मला याबद्दल अधिक काही सांगाल का? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, ध्यानपूर्वक ऐका हे गरुड, जेव्हा एखादा मनुष्य कुणाकडून कर्ज घेतो तेव्हा हा केवळ भौतिक वस्तू किंवा धनाचा व्यवहार राहत नाही. हे एक बंधन बनतो जो आत्म्याला बांधून ठेवतो. जर माणूस मरण्यापूर्वी त्याच्या कर्जाचं भरणं करू शकला नाही तर तो बोजा पुढच्या जन्मात त्याच्या सोबत जातो. हे कर्ज केवळ आर्थिक नसतं, तर ते भावनिक, मानसिक आणि अगदी आध्यात्मिकही असू शकतं. गरुडजींनी गंभीरतेने ऐकलं आणि म्हणाले, हे प्रभू, हे ऐकून मला आश्चर्य वाटत आहे की कर्जाचा परिणाम इतका खोल असू शकतो. याचा अर्थ असा आहे की आपण केवळ आपल्या जीवनात चांगले कर्मच करायला हवे नाही, तर कुणाकडून घेतलेलं कर्जही वेळेत फेडायला हवे. भगवान श्रीकृष्ण हस्त म्हणाले, एकदम बरोबर सांगितलंस हे गरुड, कर्जाचं ओझं खूप जड असतं.
जो व्यक्ती कर्ज घेऊन मरतो, त्याला पुढच्या जन्मातही त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणूनच आपल्या धर्मात म्हटलं आहे की कुणाकडून घेतलेलं कर्ज मरण्यापूर्वी नक्की फेडलं पाहिजे. गरुडजींनी संपूर्ण गोष्ट काळजीपूर्वक समजून घेतली आणि मग पाचव्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता व्यक्त केली. त्यांनी विचारलं, हे प्रभू, आता आपण मला पाचव्या आणि शेवटच्या गोष्टीबद्दल सांगा जी आत्म्यासोबत जाते. भगवान श्रीकृष्ण गरुडजींकडे हस्त बघत म्हणाले, हे गरुड, आता मी तुला पाचव्या आणि सर्वात महत्त्वाच्या गोष्टीबद्दल सांगतो जी मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते. आत्म्यासोबत जाणारी पाचवी गोष्ट म्हणजे ईश्वराची भक्ती. भक्ती ही सर्वात पवित्र आणि शाश्वत वस्तू आहे जी मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते. ही केवळ आत्म्यासाठी मार्गदर्शनच करत नाही, तर मोक्ष प्राप्तीचा सर्वात सोपा आणि उच्च मार्ग आहे. गरुडजींनी भगवंतांकडे श्रद्धेने पाहत विचारलं, हे प्रभू, कृपया मला भक्तीबद्दल अधिक विस्ताराने सांगा. ही भक्ती आत्म्यासोबत कशी राहते आणि तिचा पुनर्जन्मावर काय परिणाम होतो? भगवान श्रीकृष्ण गंभीरतेने गरुडजींकडे पाहत म्हणाले, हे गरुड, भक्ती म्हणजे प्रेम जे मनुष्य आपल्या ईश्वराला अर्पण करतो. हे प्रेम केवळ या जन्मातच त्याचं रक्षण करत नाही, तर मृत्यूनंतरही आत्म्याला मार्गदर्शन करतं. जेव्हा एखादा व्यक्ती सच्च्या हृदयाने ईश्वराची आराधना करतो, तेव्हा तो भगवंताशी जोडला जातो. त्याच्या आत्म्यात ईश्वरभक्तीचं बीज रोवलं जातं, जे मृत्यूनंतरही त्याच्यासोबत राहतं. ही भक्ती आत्म्याला एका नवीन जीवनात पुढे नेते, जिथे त्याला मोक्षप्राप्तीची संधी मिळते. गरुडजींनी उत्सुकतेने विचारलं, हे प्रभू, ही भक्ती कोणत्याही अवस्थेत मोक्ष देऊ शकते का? श्रीकृष्णांनी समजावत म्हटलं, हे गरुड, जेव्हा मनुष्य सच्च्या हृदयाने ईश्वराच्या शरण जातो आणि आपल्या सर्व कर्मांचं फळ ईश्वराला अर्पण करतो, तेव्हा ती भक्ती त्याला संसाराच्या बंधनांपासून मुक्त करते. ही भक्ती व्यक्तीच्या जीवनात जे काही चांगलं किंवा वाईट घडतं, ते ईश्वराची इच्छा मानून स्वीकारण्याची ताकद देते. जेव्हा एखादा व्यक्ती भगवंताच्या प्रती एवढं समर्पण भाव ठेवतो, तेव्हा त्याचे कर्मही त्याला बांधत नाही, कारण तो प्रत्येक कर्म ईश्वराला अर्पण करतो. गरुडजींनी गहन विचारात मग्न होत विचारलं, हे प्रभू, भक्तीशिवाय मोक्षप्राप्ती शक्य नाही का? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, भक्तीशिवाय मोक्षप्राप्ती करणे अत्यंत कठीण आहे. भक्ती ही आत्म्याला भगवंताशी जोडणारा पूल आहे.
जेव्हा आत्मा भक्तीच्या माध्यमातून ईश्वराशी जोडला जातो, तेव्हा तो संसारातील सर्व दुःख आणि बंधनांपासून मुक्त होतो. गरुडजींनी पुढे विचारलं, हे प्रभू, ही भक्ती केवळ एका जन्मापुरतीच मर्यादित असते की ती पुढच्या जन्मातही सोबत राहते? भगवान श्रीकृष्णांनी स्पष्ट केलं, भक्ती ही अमर शक्ती आहे, जी एका जन्मातून दुसऱ्या जन्मापर्यंत आत्म्यासोबत राहते. जर एखादा व्यक्ती या जन्मात भगवंताची भक्ती करतो, तर ती भक्ती त्याच्या पुढच्या जन्मातही त्याचं मार्गदर्शन करते. म्हणूनच अनेक संत आणि भक्त आपल्या मागच्या जन्माची भक्ती आठवून पुढच्या जन्मातही भगवंताची आराधना करत राहतात. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, जेव्हा मनुष्य भगवंताची भक्ती करतो, तेव्हा ती केवळ या जन्मातच नाही, तर पुढच्या जन्मातही त्याच्यासोबत राहते. भक्ती ही एक अनमोल संपत्ती आहे, जी आत्म्यासोबत संसार आणि वेळेच्या प्रत्येक बंधनाला पार करते. ही भक्तीच आत्म्याला ईश्वराच्या जवळ नेण्याचं साधन बनते आणि त्याला जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त करते. गरुडजींनी भगवंतांना विचारलं, हे प्रभू, भक्ती सशक्त बनवण्यासाठी काही विशेष पद्धत आहे का? श्रीकृष्ण हसत म्हणाले, हे गरुड, भक्तीत कोणतीही पद्धत नाही. ती मनुष्याच्या सच्चा प्रेमावर आणि समर्पणावर आधारित असते. भक्तीचा मार्ग सोपा आहे, ज्यासाठी केवळ प्रेम आणि श्रद्धेची आवश्यकता असते. जेव्हा एखादा मनुष्य निःस्वार्थ भावनेने भगवंतावर प्रेम आणि विश्वास ठेवतो, तेव्हा तो त्याच्या भक्तीला अधिक सशक्त बनवतो. याला कोणत्याही विशेष पूजापाठ किंवा अनुष्ठानाने मोजता येत नाही. भक्तीचा सर्वात सोपा प्रकार म्हणजे भगवंतावर असलेलं प्रेम आणि निष्ठा. गरुडजी अत्यंत श्रद्धेने म्हणाले, हे प्रभू, आप मला या महान सत्याची जाणीव करून दिली. आता मला कळलं आहे की भक्ती ही सर्वात मोठी वस्तू आहे, जी मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते आणि तिला मोक्षापर्यंत पोहोचवते. गरुडजींनी गहन समाधानाने म्हटलं, हे प्रभू, आप माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन मला अमर्याद ज्ञान दिलं आहे. आता मला समजलं आहे की मृत्यूनंतरही आत्म्यासोबत काही गोष्टी राहतात, ज्या आपलं पुढचं जीवन प्रभावित करतात, त्या म्हणजेच कामना, वासना, कर्म, कर्ज आणि पुण्य. भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे गरुड, हा संसार कर्म आणि फळाच्या नियमाने चालतो. जसं मनुष्य जे कर्म करतो तेच त्याचं भविष्य ठरवतं. म्हणून हे अत्यावश्यक आहे की आपण आपल्या जीवनात चांगले कर्म करू, आपल्या इच्छांना आणि वासनांना नियंत्रित करू, कर्जमुक्त राहू आणि पुण्यकार्यांना महत्त्व देऊ.
हाच तो मार्ग आहे जो आपल्याला मोक्षाकडे नेतो. गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपल्या ज्ञान आणि आशीर्वादासाठी मी आपला अत्यंत आभारी आहे. आता मी या गोष्टी माझ्या हृदयात जपून ठेवीन आणि जगाच्या कल्याणासाठी त्यांचा प्रचार करीन. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, हे गरुड, जा आणि हा ज्ञानाचा प्रसार जगभर करा. जो कोणी या सत्याला समजून घेईल तो आपले जीवन सत्य आणि धर्माच्या मार्गावर नेईल. गरुडजींनी पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्णांच्या चरणी वंदन केलं आणि आकाशात उडाले. त्यांच्या मनात शांतता आणि समाधानाचा अनुभव होता. त्यांनी ठरवलं होतं की ते हे अमूल्य ज्ञान जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवतील, जेणेकरून सर्व जीव आपले जीवन आणि मृत्यूचे सत्य समजू शकतील. मित्रांनो, या प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना त्या पाच गोष्टींबद्दल सांगितलं ज्या मृत्यूनंतर आत्म्यासोबत जातात. कामना, वासना, कर्म, कर्ज आणि पुण्य ह्याच पाच गोष्टी आपला पुढचा जन्म ठरवतात. आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करणं नक्कीच लक्षात ठेवा. धन्यवाद.